काल रात्रीच्या जेवणात आमच्याकडे होतं डोसा, उत्तप्पा, त्यासोबतच बटाट्याची भाजी, चटणी, म्हणजे आपला जो मसाला डोसा असतो ना तो डोसा होता, त्याची भाजी बनवलेली होती. आणि तसंच हे इडलीचं जे पीठ असतं म्हणजे डोशाचं पीठ, ते थोडंसं शिल्लक होतं. आता सकाळी नाश्त्याला डोसा, उत्तप्पा किंवा इडली ह्यापैकी कोणालाही काहीच खायचं नव्हतं, म्हणून म्हटलं चला आता काहीतरी वेगळं बनवूया. तर त्यासाठी 3-4 बटाटे आधी उकडून घेतले. हे बटाटे थोडेसे जास्त असे शिजवून घ्यायचे. त्यानंतर पुढची तयारी करायला घेतली. आता पुढच्या साहित्यामध्ये आहे कांदा, लसूण, 2-3 हिरव्या मिरच्या, थोडेसे कढीपत्त्याची पानं. आता इथे एक मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये 2 लसणाच्या पाकळ्या टाकून घेतल्या, त्यासोबतच 2 हिरव्या मिरच्या टाकल्या, 8-10 कढीपत्त्याची पानं आणि थोडासा असा आल्याचा तुकडा टाकला आणि त्यासोबतच एक छोटी वाटी भरेल अशी कोथिंबीर टाकून घेतली. आता हे सगळं मिक्सरमधनं आपल्याला छान वाटून घ्यायचं आहे. पाणी वगैरे ॲड करायचं नाही आहे, तसंच फिरवून घ्यायचं. आता वाटण आपलं तयार झालेलं आहे. आता बघू पुढची प्रोसेस. इथे मी कांदा अगदी बारीक चिरून घेतला आहे. गॅसवरती एक भांडं गरम करायला ठेवलं, त्यामध्ये 2 छोटे चमचे तेल टाकून घेतलं. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी आणि मोहरी तडतडल्यानंतर अर्धा चमचा जिरं टाकलं. आता जिरं मोहरी चांगले तडतडून झाले की त्यानंतर ह्याच्यात बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. एक मध्यम आकाराचा हा कांदा होता जो अगदी बारीक असा चिरून घेतला होता. आता हा कांदा आपल्याला तेलात चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा गुलाबीसर रंगावर आला की त्यानंतर आपण जे वाटण बनवून घेतलेलं होतं ते ह्याच्यात टाकायचं. आता हे वाटणसुद्धा या कांद्यासोबत चांगलं परतून घ्यायचं आहे. तेलाची जी क्वांटिटी आहे ते आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो, पण ही भाजी बनवताना खूप जास्त तेल शक्यतो वापरायचं नाही. तर आता हे पहा, कांदा आणि जे आपलं वाटण होतं ते चांगलं परतून झालं आहे. आता याच्यात काही मसाले टाकून घेऊ. त्यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट, कारण हिरवी मिरची आपण आधीच टाकलेली आहे, अर्धा चमचा गरम मसाला टाकला, अगदी थोडासा हिंग टाकला आणि हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलं. यासोबतच तुम्हाला आवडत असेल तर याच्यात तुम्ही थोडीशी आमचूर पावडर, चाट मसाला हे सुद्धा ॲड करू शकतात. आता याच्यात उकडून घेतलेले बटाटे टाकायचे. आता हे बटाटे आपल्याला या फोडणीमध्ये चांगले परतून घ्यायचे. बटाटे परतत असताना ते छान मॅश करत जायचे. चवीप्रमाणे ह्याच्यात मीठ टाकलं आणि त्यानंतर हे सगळं चांगले एकजीव करून घेतलं. आता हे पहा, मी इथे व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे बटाटे उलटण्याने थोडेसे असे ठेचून घ्यायचे, म्हणजे आपल्याला याचा छान लगदा तयार होईल अशा पद्धतीने ही भाजी बनवून घ्यायची आहे.
हे पहा, आपली इथे भाजी तयार झालेली आहे. आता बघू पुढची प्रोसेस. इथे एक भांडं घेतलं, त्यामध्ये 5 ते 6 चमचे म्हणजे मोठे चमचे भरतील किंवा मग अंदाजे एक मोठा कप भरेल एवढं आपल्याला डाळीचं पीठ म्हणजेच बेसन पीठ घ्यायचं. त्यामध्ये आपल्याला 2 छोटे चमचे तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. कपाचं प्रमाण म्हणाल तर एक मोठा कप जर बेसन पीठ असेल तर पाव कप तांदळाचं पीठ. त्यामध्ये पाव चमचा ओवा टाकल्या, पाव चमचा जिरे टाकले, त्यासोबतच अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट किंवा काश्मीरी लाल तिखट. त्यासोबतच आता आपल्याला हे छान भिजून घ्यायचं आहे. तर पाणी घेताना आपण जे मिक्सरच्या भांड्यात वाटण बनवलं होतं त्यातच पाणी घ्यायचं, म्हणजे ते जे शिल्लक असलेले वाटण होतं ते सुद्धा आपल्याला ह्याच्यात ॲड करता येईल. मीठ टाकायचं विसरले होते, ते सुद्धा ह्याच्यात ॲड केलेलं आहे. आपल्या आवडीप्रमाणे चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि हे सगळं चांगलं फेटून घ्यायचं. भजींचं पीठ असतं तशा पद्धतीने हे पीठ छान भिजून घ्यायचं. आता जे इडलीचं पीठ शिल्लक होतं त्याचं मी अशा प्रकारे छान इडल्या बनवून घेतल्या होत्या. आता ह्या इडलीला आपण जी भाजी बनवून घेतलेली होती ती भाजी लावायची. जर मोठ्या इडल्या असतील तर ही इडली मधून कट करायची आणि मग ही भाजी लावायची, वरून दुसरी इडली याला लावायची. आता ही इडली म्हणजे हे जे 2 इडल्या आहेत त्याच्यामध्ये ही भाजी अगदी व्यवस्थित आपल्याला अशी सेट करून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने थोडक्यात काय आपल्याला ह्याचं इडलीचं सँडविच इथे बनवून घ्यायचं आहे. तर हे पहा, इथे आता मी ह्या सगळ्या इडल्यांना ही भाजी थोडी थोडी लावून घेते. वरून दुसरी इडली ठेवायची आणि छान दाबून हे छान सेट करून घ्यायचं. आपल्याला जर हे थोडेसे मोठे हवे असतील तर ह्या ज्या इडल्या आहेत त्या आपण अशा एखाद्या मोठ्या ताटलीत म्हणजे डिशमध्ये सुद्धा लावू शकतो आणि मग त्या इडलीचं मधोमध तिला कट करायचं आणि त्यामध्ये ही बटाट्याची भाजी भरायची, ते सुद्धा दिसताना खूप छान दिसतं. आता कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं. त्यानंतर आपण जे बेसन पीठ भिजवून घेतलेलं होतं ते पुन्हा एकदा छान फेटून घेतलं. त्यामध्ये हे कडकडीत झालेलं गरम तेल टाकलं. साधारण 2 छोटे चमचे भरतील एवढं हे गरम तेल मी ह्या पिठामध्ये टाकून घेतलं. तेल टाकायचं नसेल तर अगदी चिमूटभर खाण्याचा जो सोडा असतो तो ह्याच्यात टाकला तरी चालेल. मी ते सोड्याचा वापर केला नाही आहे, त्यामुळे 1 ते 1.5 चमचा तेल टाकून घेतलं आहे. आता जे इडलीचं सँडविच होतं हे आपल्याला ह्या पिठामध्ये छान घोळून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ ह्या इडलीला सगळ्या बाजूने लागलं पाहिजे अशा पद्धतीने. आणि त्यानंतर हे आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर हा वडा तळताना तेल सुरुवातीला कडकडीत गरम पाहिजे, गॅसची फ्लेमसुद्धा मोठी पाहिजे.
वडा तेलात सोडला की त्यानंतर गॅसची फ्लेम जी आहे ती मध्यम करायची, म्हणजे मध्यम आचेवर आपल्याला हा वडा तळून घ्यायचा आहे. पण खूप जास्त कमी आचेवर तळू नका, नाहीतर वडा तेलकट होऊ शकतो. मध्यम आचेवर तळायचा म्हणजे वडा तेलकटही होणार नाही आणि छान खरपूस असा तळला जाईल. दोन्ही बाजूने छान आलटून पालटून हा वडा थोडासा लालसर होईल इतपत तळून घ्यायचा. तर इथे आपला हा इडली वडा तयार आहे. हा वडा वाढताना म्हणजे सर्व करताना मधोमध असं 4 भागात कापून घ्यायचा. त्यावरती छान चिंचेची चटणी, पुदिन्याची चटणी असं टाकून तुम्ही ॲज अ चाटसुद्धा हा वडा देऊ शकता. तर मग कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी मला कमेंटमध्ये जरूर कळवा. आवडली असेलच लाईक जरूर करा. पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.